धंगेकरच येईल निवडून.
पुण्यातच मतदान भरपेट झालेलं आहे धंगेकरांना.
रवींद्र धंगेकर प्रत्येक याला कामाला धावून येणारा उमेदवार आहे असा.
धंगेकर यायला पाहिजे.
जे जे मोठे आहेत ते अधिक मोठे होत जात आहेत आणि जे छोटे आहेत ते अधिक छोटे होत चालले.
बाहेर लोकांना न कागदपत्र घेता सगळ्या सुविधा आहेत.
4 तारखेला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. मात्र त्या अगोदर सर्वजण आपला आपला एक अंदाज बांधताना दिसत आहेत. आता आपण पुण्यातील नागरिकांचा कौल जाणून घेतोय, त्यांना काय वाटते, त्यांचा काय अंदाज आहे आपण जाणून घेतोय. काका, काय सांगाल, काय अंदाज आहे तुमचा, कोण येईल निवडून, काय वाटतं?
पुण्यामध्ये आम्हाला वाटतं तर रवींद्र धंगेकरच येईल निवडून.
धंगेकरच येतील का?
हो.
का बरं?
कारण धंगेकरांचं काम तसं आहे, कारण पहिल्या आमदारकीच्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी बाजी मारली, त्यावेळी भाजपांनी पैसे वाटले ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं, त्यामुळे ते यावेळी पण धंगेकरच येतील अशी आम्हाला पूर्ण शाश्वती आहे.
प्रचार कोणाचा तगडा झालाय चांगला?
प्रचार तगडा कोणाचा नाही, प्रचार तगडा होण्यापेक्षा कामं कोणाची चांगली केली ते महत्वाचं, त्याच्यावरती अवलंबून प्रचार तगडा असतो.
प्रचारावर जास्त मतं मिळतील का कामावर मिळतील?
कामावरती जास्त मिळतात, प्रचारावरती नाही मिळत.
धंगेकर येतील, मुरलीधर मोहोळ नाहीत का येणार?
नाही येणार, प्रचारावरती येणारच नाही कोणी, कामावरती येतात.
प्रचारामध्ये तुमच्या फायद्याचा मुद्दा मांडला गेलेत का?
प्रचारामध्ये फायद्याचे मुद्दे काय, जे केलेले मानले, न केलेले मांडले त्याला फायद्याचे मुद्दे असतात.
न केलेले नाहीत मांडले.
न केलेले मांडलेले नाहीत, केलेले मांडलेले आहेत.
केलेलेच मांडले.
न करायचे जे आहे ते मांडले तर लक्षात येतं ना, केलेले मांडल्याचा उपयोग काय, ते झालेली गोष्टीचा आधार घेऊन उपयोग काहीच नाही त्याला प्रचारात.
आमच्या कसबा पेठ वॉर्डमध्ये पुण्यातील रवींद्र धंगेकर हे उमेदवार येतील.
कसब्यामध्ये जास्त टक्के मतदान झाले, पण सर्वच पुण्यामध्ये जर विचार केला तर
सर्व विचार केला पुण्यातच मतदान भरपेट झालेलं आहे धंगेकरांना. त्यांचं कार्य चांगलं आहे, बोलणारे व्यक्ती आहे, माणसाला जागरूक आहे, जेव्हा बोलून तेव्हा येत्यात, काय त्यांचं कार्य चांगलं आहे, काय तर धंगेकर येतील.
दोन्ही उमेदवार तसे चांगले आहेत, दोन्ही उत्तम आहे. रवींद्र धंगेकर प्रत्येक याला कामाला धावून येणारा उमेदवार आहे असा. काय
पण येतील का, काय वाटतं मतदान जे झालं
होईन, हे घासून होणार आहे, दोघांचं घासून होणार आहे.
मतदान बी कमी झालेलं आहे 53% आणि मराठी समाजाला इकडे जास्त असल्यामुळे आम्हाला तरी असं वाटतं की धंगेकर यायला पाहिजे.
मराठा समाज कमी वाटतो?
जास्त वाटतो.
जास्त. मग तरी पण मुरलीधर मोहोळ नाहीत का?
शक्यता कमीच आहे.
तुम्हाला काय वाटतंय, का धंगेकर येतील, मुरलीधर मोहोळ का?
त्याचं काम चांगलं, उत्तम काम आहे. माणसं कधी अर्ध्या रात्री गेलं तर तो धावून येतो, कुठल्या अपेक्षा नाही ठेवत, म्हणून त्याला निवडून द्यायचं आहे.
प्रचार झालाय का चांगला?
हो, चांगल्यापैकी प्रचार झाला आहे, कार्यकर्त्यांनी सपोर्ट केलेला आहे आणि प्रत्येक पेठकराच्या लोकांनी सपोर्ट केलेला आहे त्याला.
सध्याचा निकाल साधारणपणे बीजेपीच्या बाजूने लागेल असं मला वाटतंय. पण एक गंभीर प्रश्न आमच्या रिक्षावाल्यांचा असा आहे की गेले 5 वर्ष झाली रिक्षासाठी परमिट ओपन केले, त्या परमिट ओपन केल्यामुळं रस्त्यावरती इतक्या रिक्षा आलीत, त्याच्यामध्ये इतकी स्पर्धा वाढली आणि जे खरोखर आपल्या कुटुंबाचा जो चरितार्थ चालवतात त्यांच्यासाठी जे अपेक्षित उत्पन्न आहे ते सध्याच्या घडीला अपेक्षित उत्पन्न या रिक्षा चालकांना कुणाला मिळत नाहीये. खूप बिकट परिस्थिती आहे. तर या प्रश्नावरती या निवडणुकीमध्ये कोणीच आमचा मुद्दा उचलून नाही धरला. प्रचारामध्ये त्यांनी जे मुद्दे उपस्थित केले ते सर्वसामान्यांच्या महत्त्वाचे नव्हते. ते पक्षाच्या हितासाठी त्यांनी ते मुद्दे घेतलेले होते. पुण्यामध्ये तरी साधारणपणे मला बीजेपीचे सीट बसेल असं वाटतंय. पण बीजेपीचं धोरण मागाशी सांगितलं तसं की त्यांनी ओपन केलेले परमिट तेवढे बंद करावे, जेणेकरून माफक जेवढी मागणी आहे तेवढ्या रिक्षा राहतील आणि बेरोजगारी जरा कमी होईल. सकाळी निघालो मी सकाळी 8:30 वाजता. 8:30 वाजल्यापासून आता 1 वाजायला आला. 1 वाजेपर्यंत सुद्धा माझे 300 रुपये सुद्धा झाले नाही. टोटल माझे झाले ते 180 रुपये. त्यात अजून गॅसचे पैसे निघाले नाही. सकाळी जवळचे पैसे टाकून गॅस भरलाय आणि अजून माझे गॅसचे सुद्धा पैसे निघाले नाहीत. आज दुपारी 1 वाजायला मी पुढचं अजून कसं करणार? या मिळणाऱ्या उत्पन्नातून कुटुंबाचा भार चालणं खूप अवघड होतंय.
काय वाटतं, कोणाची सत्ता आल्यावर तुम्हाला तुमचे मुद्दे सुटतील नेमके?
एक सांगतो बघा तुम्हाला, कुठली बी सत्ता येऊ द्या, कोणीही येऊ द्या, कोणी जरी आले तर सामान्य माणसाला वाली कोण नाहीये. त्यांना कष्ट करूनच जगायचे. जे मोठे आहेत ते अधिक मोठे होत जात आहेत आणि जे छोटे आहेत ते अधिक छोटे होत चाललेत. रिक्षा जो चालणारा माणूस आहे प्रामाणिकपणे रोज सकाळी निघतो, कष्ट करतो दिवसभर, संध्याकाळी घरी जातो. पण दिवसभर मिळणाऱ्या उत्पन्नामध्ये त्याचं जगणं फार महाग झालंय आणि मरणं फार स्वस्त झालंय बघा. आज समजा कुठेही कोणी मरून पडलं तर आपले 2-4 दिवस वाट बघतात घरचे लोक, कुठं आहे का गेला काय माहिती, पण त्याचा पत्ता लागत नाही. आणि शेवटी 2 दिवसांनी कॉर्पोरेशनची गाडी येते आणि त्याला घेऊन जाते. मोफत त्याचं अंतिम क्रियाकर्म होतंय सध्याच्या घडीला. एवढी काहीच्या परिस्थितीमध्ये जगणं फार अवघड आहे. मरण फार स्वस्त झाले बघा.
काकू, काय सांगाल, काय वाटतं, 4 तारखेला निकाल आहे, कोण येईल निवडून?
काय आता काँग्रेस आला तर काय करत असलं आमच्यासाठी तर आम्ही हे करू शकतो, त्यांना पाठिंबा देऊ शकतो अजून पण पुढच्या ह्याला. आणि आता आमच्या विधवा बायकांचं काहीतरी करायला पाहिजे. महागाई एवढी झाली, सिलेंडर किती महाग झाला आहे, बाकीचे किती वस्तू महाग झाल्या आहेत. त्या महागाईच्यासाठी आम्हाला काहीतरी सस्ताई केली पाहिजे. आमचं काहीतरी त्यांनी थोडंफार ऐकून सस्ताई केली पाहिजे. आणि पुढच्या वेळेला अजून जर त्यांनी केलं तर आम्ही त्यांना परत निवडून देऊ शकतो.
काँग्रेसला?
हा, काँग्रेसला. काँग्रेसनी जर चांगलं केलं तर. आता विधवा बायकांना पेन्सिल पाहिजे, काय पाहिजे त्याला लई कागद आणा, पत्र आणा, हे आणा, ते आणा, आम्हाला अख्खं वर्ष त्यातच जात आहे. मग आम्हाला असं गेल्या गेल्या कुठल्याच हे नाही मिळत. बाहेर लोकांना न कागदपत्र घेता सगळ्या सुविधा आहेत. कुठं शेतकऱ्यांना, ह्यांना त्यांना बाहेर देशामध्ये, दुसऱ्या गावामध्ये विधवा म्हाताऱ्या बायकांना हे ते, आम्हाला काहीच नाहीये ना.
आता कोण जिंकल, काय नाव ऐकलेत का तुम्ही? मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर, काय?
येतील आता मुरलीधर येईन, नाही तर रवींद्र धंगेकर येईन, कोणतरी येईन. आम्हाला त्यांची एवढी नावं नाही माहिती, पण आम्ही येऊ शकतो. आता आम्ही त्यांनाच दिले काँग्रेसलाच. आता काय होईन ते आमचं पुढचं, त्यांनी सगळं करावा, सस्ताई करावा थोडीफार काय का होईना, सिलेंडरचे भाव उतरावा, काहीतरी आम्हाला सुविधा पाहिजे.